औंढा नागनाथ तालुक्यातील सारंगवाडी येथील सारंगस्वामी महाराजांच्या यात्रेत गुरुवारी एकत्र केलेल्या विविध भाज्यांचा प्रसाद भाविकांना वाटप करण्यात आला. गावोगावच्या भाविकांनी भाजी यात्रा महोत्सवात सहभाग घेत सारंगस्वामी महाराज यांच्या संजीवनी समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या यात्रेमध्ये फुटाणे, मुरमुरे, आकाश पाळणे व विविध प्रकारचे खेळणी दुकाने, हॉटेलची दुकाने लागली होती. याचा देखील भाविकांनी लाभ घेतला. हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, अकोला आदी जिल्हे तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी राज्यातील भाविकांनी सहभाग घेत भाजी प्रसादाचा लाभ घेतला. जवळपास दोनशे क्विंटल भाजीचा प्रसाद तयार करण्यासाठी मोठमोठ्या कढयांचा वापर करण्यात आला. औंढा तालुक्यातील शिरडशहापूर परिसरातील सारंगस्वामी मठ संस्थानची यात्रा भाजीसाठी प्रसिद्ध आहे. पाचशे तीस वर्षापासून हा सोहळा मकर संक्रांतीच्या करीच्या दुसऱ्या दिवशी साजरा करण्यात येत असतो. पंधरा जानेवारी रोजी रात्री भाज्या घेऊन अनेक भाविक दाखल झाले होते. रात्रीपासून भाजी प्रसाद तयार करण्यासाठी सुरुवात करण्यात आली होती. सोळा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता भाजी प्रसाद वाटप करण्यास सुरुवात झाली. भाजीचा प्रसाद भाविकांना व्यवस्थितरित्या मिळावा यासाठी भाविक भक्तांना रांगेमध्ये येऊनच प्रसाद वाटप करण्यात येत होता. प्रत्येक भाविकाला भाजीचा प्रसाद मिळावा म्हणून स्वयंसेवक तैनात करण्यात आले होते. या भाजी महोत्सवात अनेक भाज्या एकत्र करून त्याचा प्रसाद भाविकांना वाटप करण्यात आला. यामध्ये वांगे, फुलगोबी, आलू, दोडके, कारले, मेथी, कोथिंबीर, काकडी, चवळी, गवार, भेंडी आदी विविध भाज्या एकत्र करून त्या शिजवण्यात आल्या होत्या. भाजी यात्रा यशस्वी करण्यासाठी सारंगवाडी येथील सारंगस्वामी यात्रा कमिटी, विश्वस्त कमिटी, वीरशैव समाज बांधव तसेच सारंगवाडी व पंचक्रोशीतील भाविकांनी सहकार्य केले. भाजीच्या यात्रेस हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीधर कोकाटे यांनी भेट दिली. पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, सपोनी अरुण नागरे यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी यात्रेमध्ये कडक बंदोबस्त ठेवला होता.
आपल्या मठात आहे आणि जवळपास लाखो भक्तवर्ग अख्ख्या महाराष्ट्रातून येतात आणि एवढे फोडीसाठी येतात. वर्षभर कुठलं दुखणं येत नाही, कुठली तब्येत खराब होत नाही, ताप येत नाही, म्हणून प्रसादासाठी लाखो भाविक येतात. या यात्रेला चार ते पाच लाख लोक येतात. किरकिर जावावी संक्रांत मधली एक म्हणजे आज कर आहे ना, करीच्या दुसऱ्या दिवशी ते म्हणजे ह्याच्या मागातली किरकिर जावावी म्हणून ही स्वयंसेवक म्हणजे स्वतःहून मठाची सेवा करण्यासाठी आलेले लोक आहेत आणि टोटल भाजी देखील दोनशे क्विंटल भाजी ही महिला सेवा म्हणूनच चिरतात आणि भाजीची वाट बघतात की आम्हाला सेवेचा चान्स कधी भेटेल. आणि या मठाचे टोटल शिष्यवर्ग, भक्तवर्ग या मठासाठी झटत असतो. प्रशासनानं एवढे चार चार पाच पाच लाख लोक येतात, एकही भक्त निवास दिलेला नाही. प्रशासनाचं काम आहे की होतं इथली ही यंत्रणा पाहावी आणि येणाऱ्या संध्याकाळी जवळपास पंचवीस हजार लोक आराम करतात, म्हणजे पदयात्रेने येतात. बाबा परभणीहून, नांदेडहून, वसमतहून, कळमनुरी असे पायी येतात, त्यांची व्यवस्था झाली पाहिजे. पर्यटन म्हणून आम्ही बऱ्याच मंत्र्यांना भेटलोय, पर्यटन म्हणून व्हावं आणि या मठाचा, या एरियातल्या श्रद्धेचा विकास व्हावा, कारण या लोकांना येणाऱ्या त्रास होतोय, पाण्याची, राहण्याची, आरामाची त्रास होतोय आणि या जंगलामध्ये सुविधा नाहीत तेवढ्या, ती सुविधा शासनानं पुढच्या वर्षी निर्माण करून द्यावी.